धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
वाफेपाडा येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी व माऊली ज्ञानराज जयंती सोहळ्याचे आयोजन. शहापूर तालुक्यातील वाफेपाडा जी ठाणे येथील श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी व संत ज्ञानेश्वर माऊली जयंती सोहळ्याचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे. भक्तिभावाने साजऱ्या होणाऱ्या या सोहळ्यात दररोज विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, भजन, सामूहिक पूजा आदींमधून ग्रामस्थांसह भाविक सहभागी होत आहेत. कार्यक्रमांतर्गत नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार, भजन मंडळे आपल्या कला सादर करून श्रद्धाळूंना आध्यात्मिक ऊर्जा व आनंद देणार आहेत. गावातील व परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने या धार्मिक सोहळ्यात सहभागी होऊन भक्तिरसाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजक मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. प्रशांत कडगे, Vicharmanthan news.
मध्ये गेली छत्तीस वर्ष, हा छत्तीसवा वर्ष आहे, आपला श्रीकृष्ण जन्म उत्सव हा मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. या स- उत्सवामध्ये आपण साडेतीन दिवसाचा साप्ताहिक हर- अखंड हरिनाम सोहळा साजरा करतो. यामध्ये आपण चार कीर्तन ठेवतो, चार प्रवचन ठेवतो, चार भजनं असतात आणि इतरही उपक्रम राबवतो, जसे योगा योगाचे शिबिर असतात आणि बक्षीस रूपे आपण लोकांना, अ, जे श्रोतेवर्ग येतो त्यांना बक्षीस रूपे आपण पूजेचं सामान, अ, साहित्य वाटप करतो आणि मोठ्या उत्साहाने सर्व गाव एकत्र येऊन आमचा हा उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा करतात. खूप असे उपक्रम होते. चांगले चांगले प्रवक्ते आपल्या या सप्त्यामध्ये अ, कीर्तनासाठी येतात आणि हा सोहळा खूप अ, चांगल्या प्रतीने, अ, चांगल्या लोक ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाने चांगला आम्ही अ, पार पाडतो.